गावावरून परतताना मस्त नारळ सोलून आणलेत. चला तर मग आज बनवूया ओल्या खोबऱ्याच्या करंज्या. सारण बनवण्यासाठी आपण थोडेसे तीळ भाजून घेऊया. तीळ भाजल्यानंतर त्यात तूप घालूया. तुपात आपल्याला आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स हलके भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्सना छान गोल्डन ब्राऊन कलर आल्यानंतर आपण त्यात गूळ घालूया. गूळ वितळल्यानंतर खोबरं ॲड करूया. सारण एकजीव करून नारळातलं जे पाणी होतं ते आपण ह्यात ॲड करूया. मग वेलची पावडर घालूया. 5 ते 7 मिनिटासाठी हे सारण शिजू देऊया. करंजी बनवण्याचा साचा न वापरता गव्हाच्या पिठाच्या आपण हातानेच करंज्या बनवून घेणार आहोत. पुरी एवढ्या चपात्या लाटून त्याच्यात सारण भरून त्याचे कोपरे असे दाबून त्याला आकार देऊन आपण हे तळून घेणार आहोत. आहे की नाही सोपी रेसिपी? मस्त खा आणि आनंदी रहा.